नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी आलेली आहे माझ्या सासरच्या घरी, जुन्यावाल्या म्हणजे गावातल्या घरी आलेली आहे. आम्ही जिथे राहतो ते नवीन घर आहे आणि हे गावातलं घर आहे, जसं तुम्ही बघत असालच. आणि समोरच मस्त अशी प्रीतच्या पप्पाने पेंटिंग काढलेली आहे. ते रिटायर शिक्षक आहे, ते पेंटिंग मस्त करतात आणि पेंटिंग काढलेली आहे. तर आज आम्ही तुम्हाला हे घर दाखवणार आहोत. जुनं स्टाईलचं आहे, पण जुनं असलं की ते त्याच्यामध्ये खूप साऱ्या आपल्या आठवणी असतात. जुनं घर आपलं सगळ्यांचं आवडीचं असतं, म्हणजे माझ्या आवडीचं तर आहे आणि हे घर तर आमच्या दोघांचं आवडीचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये प्रीतचं बालपण गेलेलं आहे. तर तुम्हाला हेच घर दाखवणार आहे मी.
हो हो, क्या बात है, क्या बात.
क्या बघ, माझा नवरा किती खुश आहे बघ. <laughs> तर आज मी आलेलो आहोत जुन्या घरी. खूप दिवसांनी हा मला व्लॉग शूट करायचा होता, पण वेळ नव्हता भेटत. तर आज मस्त वेळ आहे आणि मस्त वाटते जरा, म्हणून विचार केला आज आपण हा व्लॉग शूट करूया गावातल्या घरी येऊन. तर तुम्हाला दाखवतो आमचं गावातलं घर कसं आहे ते. Follow me. तर हा आहे थोडासा छोटासा पॅसेज, त्याला आम्ही बोलतो ओटी. जुन्या घरामध्ये प्रत्येक घरामध्ये असा पॅसेज असतोच बसायला जरा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची
राज्याभिषेक सोहळा प्रेम.
फ्रेम आहे. तर या आतमध्ये हा आहे हॉल. आई लावते मच्छरची उदबत्ती, का मच्छर यायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे सगळे देवांचे फोटोज आहेत, प्रत्येक देवाचे आहेत, है ना.
हम्म.
तर ही आहे दादाची खोली, म्हणजे प्रीतच्या मोठ्या भावाची खोली आहे. तो टीचर आहे, तो अजून आला नाहीये. आणि छोटंसं टीव्ही आहे आणि इकडे मंदिर आहे, सगळे देवबाप्पा देव आहे तिकडे आणि देवघर आहे.
देवघर,
आणि हा परत जुन्या स्टाईलचा काय बोलतात त्याला प्लीज, ड्रेसिंग टेबल बोलू शकतो आपण.
त्याला काहीतरी देवळी बोलायची, देवळी.
<laughs> त्याच्या आतमध्ये आरसा वगैरे आणि काही नाही काय असं स्टफ आहे. आणि आतमध्ये अजून एक खोली आहे. हा एक स्पेस आहे असा, ये ना. हा इकडे एक स्पेस आहे, म्हणजे अशी खोली आहे इकडे. आणि त्या साईडला आईची बेडरूम आहे आणि इकडे आपलं किचन आहे.
इकडे आईची बेडरूम आहे आणि हा आहे किचन इकडे. आणि परत इकडे सुद्धा तसंच आहे, बाथरूम वगैरे.
इकडे बाथरूम वगैरे आहे. हो,
जुन्या काळचे घर कसे अशी जॉईंट असतात ना, चिकटून चिकटून, तसंच आहे हे. आणि पाठीमागे पाण्याची टाकी, सगळं सगळं चूल वगैरे आहे ते पाठीमागे जे असतं जसं गावातल्या घरी.
चूल आहे, चूल.
अच्छा, सगळं पॅक पॅक आहे. तिथे पाणी तापवतात. आणि आता तुम्हाला दाखवते दादाची खोली. दादा गेलाय कॉलेजला, पण त्याची रूम छान आहे, म्हणजे सगळीकडे त्याची पुस्तकच आहेत, पूर्ण कपाटामध्ये पुस्तकच आहेत त्याची. या साईडला सुद्धा पुस्तकच आहेत, कारण तो PhD त्यांनी केलेला आहे. PhD झाला तो, डॉक्टरेट लागलं त्याच्या नावाच्या पुढे, त्यामुळे त्यांनी PhD complete केले आणि तो आता कॉलेजवर शिक्षक आहे.
Hindi झाली पूर्ण, डॉक्टर झाला.
तो अजून आला नाही, अलिबागलाच असतो तो सुद्धा. तर अशी आहे दादाची खोली. तर चला आता मी जातोय झाडावरची लिंबा काढण्यासाठी, मग थोडा वेळ चहा बनवू. चलो. आणि आता आम्ही आलोय लिंब काढण्यासाठी. हे लिंबाचं झाड आहे, मोठं आहे ते, पण इकडची सगळी लिंब काढली का जवळ आहेत ना, पण तिकडे खूप जास्त आहेत. आम्ही आता 3 काढलेली आहेत ही, आणि मस्त आहेत, रसाळ आहेत एकदम. मला ही आवडतात म्हणून संपले की मी येते इकडे लिंब घ्यायला. ऑरेंज टाईप सारखे आहेत. आता प्रीत काढतोय, पण त्याला काटे आहेत ना, तर जरा भीती वाटते. आणि पप्पा सुद्धा नाही आहेत, तर आम्ही काढतोय जेवढे हातामध्ये येतात तेवढे. थांब रे, मी येते. बऱ्यापैकी लिंब मिळालेली आहेत. जातो का मच्छर चावायला लागलेले आहेत आणि आता चहा घेतोय. चहा नाही घेतलाय, चहा घेतला जरा फ्रेश वाटतं. तर चला.
चलो. आणि या आमच्या गावच्या कोंबड्या कुठे?
काय कोंबड्या प्रीतच्या पप्पांना आवड आहे. केवढ्या झाल्या तर पहिले एकच होते, पण केवढ्या झाल्या.
कोंबड्याच कोंबड्या. एक फक्त कोंबडा होता, मग त्याला कोंबडी भेटली.
<laughs>
काय चाललंय?
चहा बनवते, चहा पिणार.
चहा पिणार.
इकडे आल्यानंतर चहा सगळ्यांना लागतो,
लागतच लागतं बघ.
पण इकडची चहा पावडर थोडी वेगळी आहे, ती मला भीती वाटते.
सगळीकडे चायप्रेमी भरभरून आहेत.
चहा खूप लागतो कुठेही गेलात तरी.
कसं वाटतंय मग तुला?
मस्त ॲज युजली लिंब काढली, मला बरं वाटलं. आता मला लिंब आवडतात. सकाळी उठल्यानंतर गरम पाण्यामध्ये मी लिंब टाकते आणि इकडचे झाडावरची लिंब तर मस्तच आहेत. चहा बनवते. प्रीतचे पप्पा गेले शेतावर, कारण का आता काय चालू आहे ते लाणी म्हणजे भात काढणार ना, भात कापणी.
लाणी लाणी भात कापणी.
हा, तर ते तिकडे गेलेत. मग आईच एकट्या आहेत, दादा कॉलेजला गेला, तो आला नाही अजून. नाही, आम्ही दोघं आलो.
आम्ही येतच असतो.
आम्ही येतच असतो <laughs> कधी सुट्टी, कधी इकडे तर कधी तिकडे. आमचा दौरा एकदम फिरतीवर असतो, फिक्स जागी नाही येत आम्ही. तर चहा बनवते, मग चहा पिऊ.
चालेल, ठीक आहे.
नको उडेल,
बघते तो नाही ओळख.
नाही उडाला.
आम्ही बुधवारी
नको नको.
तो पहिला येऊन पासा
कापणार.
पप्पांच्या पाठी पाठी येतो. पप्पा असं केलं
म्हणजे तो पहिला होता तो आहे का? हा
तो नाही, दुसरा.
नाही, हा दुसरा.
तो नाही चांगला शिकाऊ होता.
दुसरा आहे का?
तो पहिला तो
हा तो आहे की
कापलाय मी.
गेल्या वर्षी कापला नाही, तो गेल्या वर्षी मटण घेऊन आला होता तो.
बापरे, त्याला कापला.
मग तो घेऊन आलतो नाही मी. त्याला विचारतो.
पण तू फोटो का काढून घेतोयस?
असंच.
अरे माहिती आहे ना तू कसा दिसतोयस ते.
म्हणजे
प्रीतचे जुने फोटो आहेत.
लाल साडी, मला लाल कलरची साडी आवडते.
बचपन का फोटो.
बचपन का मेरा हस्बंड.
हसबंड.
चड्डी झाली.
रागामध्ये बघतोय तो,
रागाने चड्डी धरून राग
नाही, त्याला खाली उतरवला ना.
पहिल्यापासून रागातच आहे मी.
ती करते.
पहिल्यापासून रागामध्येच आहे.
त्याला खाली उतरवला ना मांडीवरनं.
त्याला मांडीवर हवा होता, पकड.
पप्पांच्या मांडीवर बसलेला हो.
त्याला खाली उभा.
पप्पा बोलला खाली उभा राहा, त्याला राग आला.
आला तर आला, आता काय नाही.
तर आत्ताच आले मी घरी. तर तुम्हाला आमचं गावातलं घर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तिकडे गेल्यावर आम्हाला छान वाटतं आणि आमच्या दोघांच्या फेऱ्या माझ्या घरी किंवा प्रीतच्या घरी होतच असतात. जेव्हा आम्हाला सुट्टी असते त्यावेळेला आम्ही प्रीतच्या घरी जातो किंवा माझ्या घरी जातो. असे आम्ही फिरत असतो नुसते कुठे ना कुठे तरी. तर असं आहे. तरच चालू आहे माझं नुसतं. आता परत उद्याचा दिवस परवा परत वोटिंग आहे, त्यामुळे वोटिंगला परत आम्हाला तिकडेच जावं लागेल. तर आपली ही व्हिडिओ आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. आता आपल्याला पटापट आपली फॅमिली खूप मोठी करायची आहे. खूप खूप नवीन नवीन लोक मला जॉईंट होतात, कमेंटसुद्धा करतात, मला छान वाटतं. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. अजून आमचे खूप गमतीशीर इंटरेस्टिंगवाले ब्लॉग येणार आहेत. अजून आमच्या लाईफमध्ये काय गोष्टी घडणार आहेत तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमधून दाखवेनच. <laughs> म्हणजे आमच्या लाईफमध्ये काय चालू आहे, काय पुढे होणार आहे ते. तर चला हा ब्लॉग आपण हा इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.